चौथा विषय तो म्हणजे नाव एकसारखे आणि नावात मात्र अदलाबदल. नाव एकसारखं आहे पण नावात आपण बदल बघितला. मतदारसंघ आहे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ. आता 742 मध्ये, अनुक्रमांक 742 मध्ये नाव आहे शबनम शेख आणि 743 पुढच्याच त्याच यादीमधल्या अनुक्रमांकामध्ये नाव आहे शबनम सलीम शेख, पण वडिलांचं नाव दोन्हीकडे सलीम शेखच आहे. म्हणजे एक शबनम शेख म्हणून, एक शबनम सलीम शेख म्हणून. दुसरं यादी क्रमांक 5 कर्जत जामखेड, नाव आहे रुबीना आसिफ शेख, तिचा अनुक्रमांक 1268, पण त्याच यादीत 1264ला रुबीना आसिफ शेखच्या ऐवजी रुबीना आसिफ शेख शेख दोन वेळा. साधर्म पण नावात अदला बदल. साजिद शेख, साजिद सलीम शेख, एकाच मतदार यादीत एकाच अनुक्रमांक वेगवेगळे, पण यादी क्रमांक 1. हा चौथा प्रकार आहे. हा दुबारचा आहे. ही मतचोरी नाही, हे दुबार नाहीत, भोईर आणि पाटील दुबार आहेत. पाचवा वर्गीकरणाचा भाग आहे इथे बघाल, आता भयंकर आहे. एकाच माणसाचे फोटो, त्या फोटोवर फोटो काढून दुसरं कार्ड या ठिकाणी दिसेल. सबीना साजिद शेख, त्याच व्यक्तीचं नाव सबुद्दीन अब्दुल शेख, शेख असलं पाहिजे पण शीख प्रिंट झालाय आणि फोटोचा फोटो काढलाय. तुम्ही बघाल इकडे फोटोचा फोटो काढलाय आणि नावं वेगवेगळी केली आहेत. हा दुबार मतदार नाही का? हा मतदारसंघ सोयीचा आहे. आणि त्यामुळे वर्गीकरण 5 ज्यामध्ये फोटो आणि फोटोवर फोटो. पुढचा भाग आहे वर्गीकरण आहे ते म्हणजे नाव एकाच व्यक्तीचं, एकच नाव, पण त्याच्यामध्ये लिंग वेगवेगळी, पुरुष आणि स्त्री. बघा, रमजान अली मोहम्मद हदीस खान 447 नंबर त्याचा आणि वय 65, लिंग महिला. त्याच यादीमध्ये पुढचं नाव रमजान अली मोहम्मद हदीस खान, नाव तेच, ॲड्रेस तोच, वडिलांचं नाव तेच, पण लिंग पुरुष.
या व्यक्तीचं नाव एक, मतदार यादीत अनुक्रमांक वेगवेगळे पण लिंग वेगवेगळं, तेच रहमुद्दीन यार मोहम्मद खान, पुरुष आणि महिला. या पद्धतीने दुबार मतदार याचा हा प्रकार. आणि पुढचा प्रकार तर त्याहून गंभीर आहे, कारण भाषणाच्या सुरुवातीला राज ठाकरेजी म्हणाले जयंत पाटील दुबार. अहो केस दुबारची नाही, तीन बार आणि चौबार आणि षटकारची पण आहे. सोयीचा अभ्यास महाराष्ट्राला सांगू नका, विपर्यास करू नका राज ठाकरेजी. मतं मिळवण्यासाठी इतक्या थराला जाऊ नका. एकाच व्यक्तीची तीन वेळा नावं, नावच सांगतो मी. खादिजा असलीम पठाण, 701 अनुक्रमांक, 668 अनुक्रमांक, 672 अनुक्रमांक, मतदारसंघ इस्लामपूर. तिबार. शकील राजू फकीर, अनुक्रमांक 540, अनुक्रमांक 541, अनुक्रमांक 667, इस्लामपूर मतदारसंघ विधानसभा. परवीन तोफिक मुजावर, अनुक्रमांक 1192, अनुक्रमांक 1197, अनुक्रमांक 1099, 199, मतदार तोच तिबार, इस्लामपूर मतदार विधानसभा मतदारसंघ. या पद्धतीने तिबार आणि काहींची तर अहमद अफुद्दीन शेख, जुनेद मुजाद्दीन अन्सारी, वांद्रे पूर्व आणि मुंब्रा कळवा या मतदारसंघातले जुनेद मुजाम्मिल अन्सारी 628 मध्ये पण तोच आहे, 630 अनुक्रमांकावर तोच आहे, 724ला तोच आहे आणि अन्य तीन वेळा पण तोच आहे, 6 वेळा आहे. मग या 8 वर्गीकरणातली यादी आम्ही तुम्हाला देणार आहोत. हे दुबार मतदार नाहीत. कर्जत, जामखेड, इस्लामपूर, वांद्रे पूर्व, मुंब्रा कळवा यात दुबार मतदार नाहीत. कल्याण डोंबिवलीमध्ये दुबार मतदार भोईर पाटील तुम्हाला आठवतात. मग ही नावं तुम्हाला प्रिय आहेत का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे? काँग्रेसला तर लांगुल चालनाचा रोग लागलाच आहे, पण तुमची बोबडी उद्धवजी राजजी का वळली आहे? तुम्ही बडवा आणि फटकवा म्हणताय, त्यात भोईर पाटील हिंदू मतदार आणि दलित मतदार आडनावाने बघायचं असेल तर यांच्याबद्दल तुमची भूमिका वेगळी आणि हा मुस्लिम दुबार मतदार, थेट मुस्लिम दुबार मतदार, याच्याबद्दलची तुमची भूमिका काय?
आणि म्हणून हिंदू आणि दलित मतदार आला तर त्याला वेगळा न्याय, वेगळी मांडणी, आणि मुस्लिम दुबार मतदार आला तर मूग गिळून, ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भूमिका आहे, महाराष्ट्र विकास आघाडीची भूमिका आहे. हिंदू आणि दलित मतदारांच्या बाबतीमध्ये त्यांना फटकवा, तुम्ही मांडणी केली आहेत, आणि मुस्लिम दुबार मतदार असतील तर त्याच्या आनंदाचे फटाके उडवा. ही भूमिका राज ठाकरे, उद्धवजी ठाकरे आणि महाराष्ट्र विकास आघाडीची काय? हिंदू आणि दलित मतदार असेल तर बडव बडव बडवा, तुम्ही भाषण करताय, नावासहित सांगताय, मतदारसंघासहित सांगताय. मुस्लिम दुबार मतदार असेल तर तो तुमचा कडवा. हे मांडू पाहताय. राज ठाकरे म्हणतात टेम्पोभर पुरावे आले आहेत, मग हे कुठे गेले? विरले, हवेत विरले. आणि म्हणून यांना बेनकाब करण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. हे अभियान पूर्ण राज्यभर आम्ही अगोदरही केलंय, आताही करणार, पुढेही करणार. आणि यालाच आम्ही म्हटलंय की वोट जिहाद. हा वोट जिहाद आहे. या वोट जिहादाचे समर्थक राज ठाकरेजी, अजूनही वेळ गेली नाही, तुम्ही बनू नका. उद्धवजी, अजूनही विचार वापसी करा, नका राहू आमच्याबरोबर, विरोध करा, आम्हाला अडचण नाही. पण मांडणी करताना, भूमिका मांडताना, निवडणुकीत मतं मिळवताना या थरावर जाऊ नका की मराठी माणसाच्या विरोधात, हिंदू दुबार मतदारांच्या विरोधात, आडनावाने दलित मतदारांच्या विरोधात इथपर्यंत थराला जाऊन भूमिका मांडू नका. या ठिकाणी मला याचाही उल्लेख करायचा आहे की उद्धवजी म्हणाले घोटाळा दाखवाच, महाविकास आघाडीने केला असेल तर घोटाळा दाखवाच. दुबारचं प्रकरण मी आता मांडलं, ते राज ठाकरेजी यांना अंजन देईल अशी अपेक्षा आहे. आणि आता तुमचा घोटाळा मानायचाच असला तर तुमचाच घोटाळा, याचे पुरावे सुद्धा उद्धवजी तुम्हाला देतोय. उघडा डोळे, पहा नीट. महाविकास आघाडी आणि महायुती लोकसभा निवडणुकीत जो निकाल लागला तो आपण जरा समजून घेऊ. खरं तर त्यावेळेलाच बऱ्याच मतदारांनी मतदान केंद्रापर्यंत जाऊन मतदान केंद्रावर आमची नावं नाहीत याबद्दल आक्रोश केला, पळापळ केली, भूमिका मांडल्या, अर्ज केले, न्यायालयात गेले. तुम्हाला सगळ्यांना ते माहिती आहे, मी काय वेगळं सांगायची गरज नाही.